चला, सुप्रभात सगळ्यांना. आज तारीख आहे 12 डिसेंबर 2025 आणि सकाळचे बरोबर 6 वाजून 18 मिनटं झालेत आणि आजची आपल्याला पहिली ऑर्डर पण पडलेली आहे. 3 किलोमीटरवरून पिकअप आहे आपलं आणि आता आहेत आपण हजुरी गावामध्ये आणि आजची पहिली पिकअप घ्यायला आपण रवाना झालेलो आहोत. आणि आज आपला रॅपिडोमधून ₹1,00,000 earning challengeचा दिवस आहे 7वा. काल आपण गेलो नव्हतो एक दिवस, काल जरा आपलं एडिटिंगचं काम जरा बाकी होतं आपल्या प्रायमरी चॅनलचं, ते काम आपण करत बसलो होतो. तर त्याची पण व्हिडिओ आपल्या प्रायमरी चॅनलवरती अपलोड होईलच. हा बघा, हा आपला चॅनल आहे आणि या चॅनलची लिंक पण आहे ना मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तर तिथे जाऊन ती व्हिडिओ तुम्ही चेकआउट करू शकता. अजून तरी अपलोड नाही केली आहे, अपलोड थोडंसं काम अजून बाकी आहे, आज ते पूर्ण करेन मग ती व्हिडिओ अपलोड करेन. चला, आपण ना आपल्या पिकअप लोकेशनला तर आहोत आता.
विश्वास.
हां हां बरोबर.
8150.
ये रिपीट कीजिए OTP.
8150.
सीधा ठीक है, मुझे बता दो लोकेशन.
ये मेरा 2 साल हुआ लगता है.
Okay, thank you brother, welcome. Rating देना प्लीज. तर सकाळचे वाजलेत आता बरोबर 6:30 आणि आता आहेत आपण मुलुंडला आणि समोर बघताय तुम्ही आता सनराईज आता होईल आता लवकरच. आणि आज आपला पहिला भाडा पण झालेला आहे. आज तारीख आहे तशी 12 डिसेंबर 2025 आणि आज आहे आपला दिवस 7वा रॅपिडोमधून ₹1,00,000 अर्न करण्याचा. स्पीड ब्रेकर दिसला नाही, गाडी उडवली आपण छानपैकी. तर आता आहे आपण मुलुंडला. मुलुंडमध्ये येता येता फक्त आपल्याला भांडूप नावाचेच भाडे मिळत आहेत. तर आता मुलुंड आपण मुंबईमध्ये थांबणार नाही आहोत, आपण फक्त आता जाणार आहोत ठाण्याला, कारण आजकाल दिवसात तो रॅपिडोचा काय सीन चालू आहे, तर आपण आपल्या ठाण्यामध्येच भाडे घेतलेले बरे राहील असं मला तरी वाटतंय. सध्या तरी आपण ठाण्यामध्ये कल्टी मारू लवकरच आणि रॅपिडो आपण ठाण्यामध्येच खेळूया सध्या. तिथून आजची आपली पहिली बोनी झालेली आहे 37 रुपीजची. चला, आजच्या दिवसाची दुसरी राईड आपल्याला मिळालेली आहे. इथून आता त्यांना पिक करायचं आहे पाचपखाडीवरून, त्यांना आणि ड्रॉप करायचं आहे ठाणे स्टेशनला. किती चला, आपण पिकअप लोकेशनला तर पोहोचलेलो आहोत. हे बघा इथेच आहेत स्टेशनला ना. ओके ओके, आता नाही काय, सकाळ सकाळ कुठे तिकडे सोडू ना 1 नंबरच्या इथे, 1 नंबरला पार्किंगला.
ट्रॅफिक असते आता.
अच्छा ओके. कुठे वरती? वरती नाही जाऊ शकत ना पुढे? अरे पुढे सोडतो ना मी.
हा, ठीक आहे. तर मी सांगतो तुम्हाला, त्या गाडी मला ती गाडी आवडली.
हां.
त्यानंतर एक आपली मेटिओर आवडलेली आहे. मेटिओरचं 350 मॉडेल.
हां.
ते पण चांगलं आहे, मेटिओर 350 वगैरे.
ओके. हॅलो. ओके.
चला, आजची आपली थर्ड ऑर्डर आहे. सेकंड ऑर्डर आपण ड्रॉप केली. थर्ड ऑर्डर आता तेच कुठे आहे? मॅम, हेंड करा ना आधी प्लीज. जे आपण आहे ना तिसरी राईड पण आपण ड्रॉप केली आणि आता आपण चौथी राईड आपण पिकअप करायला चाललो आहे. इथून 2.5 किलोमीटरवरती पिकअप आहे. सकाळी सकाळी असं हायवे रिकामा असतो ना, राईड पटकन पटकन होतात. ते सर्व्हिस रोडलाच आपला पिकअप आहे. हे बघा, इथेच थांबले ते, बरोबर.
5
हाँ, बैठ जाइए आप. 505 अंदर ही.
अच्छा.
हाँ, ये गार्डन के अंदर ही था.
गार्डन के
हाँ.
तो दिन में क्या करते हो फिर आप?
मैं नाइट हाउस में काम पे हूँ. मैं जस्ट 6 बजे आया और ये 3 घंटे में 9 बजे तक करूँगा, फिर घर पे. ये बस ऐसे टाइम पे छोटे मोटे खर्चे निकलने के लिए मेरे. हाँ, ये मेरे गाड़ी के खर्चे निकलते हैं इससे. आजच्या दिवसाची आहे ना पाचवी राईड आपल्याला भेटली आहे. वर्तक नगरला जायचं आहे आपल्याला. तर इथून आता पटकन कोरसला पळू. आणि माझा कॅमेराचा काय माहिती ऑफ पडतोय, तर मी असं बोलतो आणि बंद करतोय. चला, पहिला आपला जाऊ. चला, कोरसपर्यंत तरी पोहोचलोय आपण. आता इथून त्यांची वाट बघू. हां, रॅपिडोमधून बोलतोय सर. हां, खालीच आहे मी. स्वाती करून बिल्डिंग आहे ना तिथे. हा, तुम्हाला?
हो.
अच्छा, तेच ना, एक नंबर लॉट आहे तिकडे सोडू ना. चला, आजच्या दिवसाची आहे ना सहावी ऑर्डर आपल्याला भेटलेली आहे. इथून आता कुठून आता पिकअप आहे बघितला नाही. नौपाड्यावरून पिकअप आहे आपला आणि त्यांना जायचं आहे मुलुंडला. मुलुंड वेस्टला ड्रॉप करायचं आहे आपल्याला. चला, पटकन आपल्या सहाव्या ऑर्डरला पिक करू, ड्रॉप करू. तुम्ही जात का? ओके, OTP सांगा ना प्लीज.
6819.
6819. ना रेटिंग द्या ब्रदर. चला, इथूनच आपल्याला ना आजची आपली सातवी राईड पण मिळाली आहे आपल्याला. पटकन आहे ना आपली सातवी ऑर्डर पण घेऊया आणि नौपाड्याला जाऊया ठाण्याला. स्टेशनला तर आलो आहे आपण. ये गोखले रोड में है ना आपका स्कूल टॉपर्स? ओके जी. चला, आजची आपली सातवी ऑर्डर पण झाली आणि आजचे आपले 250 रुपये पण झाले. रेटी मॉलपासून ठाणे वेस्ट.
हे नको, हे जवळ आहे खूप. हे 400 रुपयाच्या आसपास आज करायचे. 400 रुपये झाले की आपण आज जाऊ, कारण आहे ना आपल्याला दुसरं काम पण आहे. आपल्याला एक बँकेचं काम आहे आपलं, ते आपल्याला करायचं आहे. आपला जो प्रायमरी चॅनल आहे त्याची आपल्याला करायची आहे व्हिडिओ एडिट, ती अजून आपल्याला पोस्ट करायची बाकी आहे. आणि आज आणि उद्या तेच आपण काम करू. आणि माझा फर्स्ट चॅनल आहे मी गरीब रायडर, हा स्क्रीनवर देतो आहे आणि त्याची लिंक पण आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, त्यावरती जाऊन करा. इथलीच आहे एक. आजची आपली 8वी राईड पण आपल्याला मिळालेली आहे. त्याला छोट्या छोट्या करून आज काय जास्त मोठ्या राईड नाही उचलत मी, इकडच्याच राईड घेतो आता सध्या ठाणे वेस्टच्याच, इथल्या इथंच खेळतो. कुठे नौपाड्यातच जायचे ना बस. अच्छा ठीक आहे,
पेट्रोल
सरळ जा, मागून जायचं इकडं. अच्छा ठीक. आजची सगळ्यात फास्ट राईड होती, आजची सगळ्यात फास्ट राईड होती एकदम.
हा
UPI. अच्छा ओके, thank you. Rating द्या सर. ओके चला, तर सरांनी आईच्या गावात पैसे पडले रे. कॅश कलेक्टेड, रेटिंग 1 2 3, डन. दौलतनगर. चला आता दौलतनगरपासून आपल्याला एक पिक घ्यायचं आहे, त्यांना मुलुंडच्या डम्पिंग ग्राउंडला सोडायचं आहे. चला आजच्या दिवसाचे ना आपले 300 रुपयाच्या आसपास अर्निंग झालेली आहे आपली. आणि बरोबर वाजले 8:30 वाजलेत. हो बरोबर 8:30 वाजलेत. आता 9 वाजेपर्यंतच करणार आज आणि त्यानंतर सरळ घरी पळणार आहे. हॅलो, हां कुठे दादा तू?
तू कुठे आहे एक्झॅक्ट?
जस्ट गजानन वडापाव आहे ना, त्याच्या थोडासा पुढे आहे मी.
त्याच्या पुढे आहेस काय?
हो दिसलास मला. पुढे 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 आहे जरा. हां येत ना. अरे कुठे कुठे पडला. आता आपण मुलुंडच्या म्हाडा कॉलनीमध्ये. इथून आपल्याला 10वी ऑर्डर पण मिळालेली आहे. त्यांना वागळेमध्ये सोडायचं कुठेतरी. मी ॲड्रेस नीट चेक नाही केला, पण ब्रिजच्या त्या बाजूला आहेत. अच्छा
305 5
3058 ना, एकच. ओके थांब थांब, इथे फायनल होतं इथे, हे लेट होतं ना.
thank you.
हां अच्छा, हां वेळ लागतो. चल thank you, भेटले. हां welcome. Rating they please. अच्छा आजची आता 11वी राईड पण आपल्याला भेटलेली आहे. इथून आता जायचं आहे. चला टन घ्या टन घ्या टन घ्या टन घ्या, 11वी राईडला पोचवा, 11वी राईडला पोचवा. चला इथून आता ह्यांना दादांना सोडलं दहावे. चला आपण आता 10व्या राईडला सोडलं. आपण आहे आता 22 नंबर सर्कलला. इथून आपल्याला जायचं आहे लुईसवाडीमध्ये. आपला पिकअप आहे 2 किलोमीटरवरती आता. 71 ना. Thank you. Okay done.
आजची ना आपली ही 12वी ऑर्डर आहे. 1.5 किलोमीटरवरती पिकअप आहे आजच्या आपल्या 12व्या राईडचा. युटर्न घेऊया, त्यांना जायचं आहे भांडूप सोनापूरला. कोणता कंपनी आहे ये?
Pannalal compound.
Pannalal compound. Okay, rating दे देना मुझे. ठीक आहे, thank you. आजची आपली 13वी राईड आपल्याला मिळालेली आहे आणि इथून आता बाहेर पडूया. पहिले 13व्या राईडला पिक करूया आणि त्यांना वागळेमध्येच जायचं आहे, लुईसवाडीजवळ कुठेतरी. त्यांना ड्रॉप करू आणि आजची जी जर्नी आहे इथेच एंड करू आपण. इथून आता 1.3 किलोमीटरवरती पिकअप आहे आपला. तर इथे आता मुलुंड साईडला तर सीन आहे. इथून आता मोबाईल जरा लपून टाकूया जरा. सेंट्रम ना, सेंट्रम ये तालाब के साइड में वो. अच्छा अच्छा, आप फोन पकड़िए ना प्लीज़ ये. चला, आजची आपली 13वी राईड पण आपल्याला मिळालेली आहे. ह्यांना आता आपल्या एरियातच जायचं आहे, सेंट्रम बिझनेस पार्कला. आणि नशीब आपल्या एरियातली मिळाली, तिथून आपण घरी जाऊ सरळ. आणि आपल्या कॅमेऱ्याचा काय इश्यू चालला आहे काय माहिती बाबा. आता हा बघा कॅमेरा बंद पडेल आता. चला, आजची तर अमाऊंट आहे ना इन्सेंटिव्ह वगैरे पकडून तर आता रिकवर झालेली आहे. 13वी राईड आहे, त्यांना ड्रॉप करू, मग आपण कुठेतरी थांबू आणि तिथे आपण कॅल्क्युलेट करू आज किती अर्निंग झालेली आहे आपली. कंप्लीट राईड रोहन 50 है. Done, thank you. Rating देना प्लीज. ओके, चला, आजची 13वी राईड पण ड्रॉप केली, 50 रुपये आलेत. चला भाई, काय टाईम दे, टाईम दे, टाईम दे. चला, 20 रुपये अजून इन्सेंटिव्ह मिळाला आणि आजची अर्निंग झाली आहे 612 रुपये. वॉलेटला आहेत 576. हिरानंदानी पवे आता काय ऑर्डर घेत नाही, ऑफ. चला कुठेतरी थांबू आणि आजची कॅल्क्युलेशन करू. या साईडला साईडला साईडला, हां ही जागा आहे चांगली, इकडे करू. चला तर सकाळचे बरोबर 10:15 वाजलेत आणि आजचा आपला डे 7 पण आता कंप्लीट झालेला आहे. टोटल राईड आपण 13 राईड केलेल्या आहेत, त्यातले आपण टोटल जे अर्निंग केलेली आहे आपली 612 रुपयाची, ठीक आहे. आणि आपल्या वॉलेटमध्ये आहेत 576 आणि आपल्याकडे जी कॅश आहे ती आहे 30 रुपये. तर टोटल आपण 606 रुपयाची आज अर्निंग केलेली आहे डे 7ला. आणि आपल्या रॅपिडो वॉलेटमध्ये आहेत 576.87, 577 रुपीज आहेत. हे जी अमाऊंट आहे ती पूर्ण आपल्या अकाउंटला येणार. हे जी अमाऊंट आहे ती चार्जेस लागूनच ही अमाऊंट जी आहे आपल्या क्रेडिटला होते. ही अमाऊंट आहे ती पूर्ण आपल्या अकाउंटला येणार विदाऊट एनी चार्जेस. तर पटकन आहे ती अमाऊंट आपल्या अकाउंटला क्रेडिट करून घेऊया.
हे बघा, 576.87 पूर्ण अमाऊंट येते. ठीक आहे, ही आता अर्निंग झाली. आणि आता आपल्या वॉलेटमध्ये आहे टोटल 4789, 4790 आणि प्लस ते 30 रुपये, म्हणजे 4820 रुपये टोटल आपल्या अकाउंटला आहे. हे 30 रुपये जे आहेत ते आपण कोणाकडून तरी UPI करून घेऊ आपल्या अकाउंटला, नाहीतर आपल्या कुठल्या अकाउंटमधून 30 रुपये ते करून टाकू. UPIची जी अमाऊंट आहे ती आपण ट्रान्सफर करून घेतली आणि आता आपल्या स्लाइस अकाउंटमध्ये बरोबर जी अमाऊंट आहे 4821 रुपये, ही आपली 7 दिवसाची अर्निंग आहे रॅपिडोची. तर रॅपिडोची अमाऊंट आपण विड्रॉ करून घेतली आणि 30 रुपये पण आहेत ते UPI आपण करून घेतले आणि 7 दिवसाची जी अर्निंग आहे ती 4821 रुपये, जवळपास 5000च्या आसपास पार्ट टाईम करून. आज तरी आपण पूर्ण दिवस नाही करत आहोत. आता 10 वाजलेत, आपल्याला घरी पळायचं आहे आणि आपल्याला आता बँकेत जायचं आहे आपल्या लीगल कामासाठी, त्यासाठी आज आपण पूर्ण दिवस नाही करत आहोत. आजचा कोटा आपला पूर्ण झाला. आपण आता भेटू डे 8मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि जय श्रीराम.